नमस्कार मित्रांनो, बघा आज आमच्याकडे धिरडे गुळवणी आहे. कसं बनित आहे बघा. हे बघा कसं बनवलं. हे बघा किती मस्त छान असं. हे बाई इकडे गुळवणी पहा. हे बाई हे गुळवणी. आणि आम्हाला असं काळं गुळवणीच चालतं, असं दुधाचं नाही चालत. हे बघा धिरडं. हे बा इकडं रस्सा, इकडे हे बा थाटात घेतलेलं आहे बघा. कसं छान वाटलं का तर कमेंट करा, कसं वाटतंय. हे बघा कसं मस्त धिरडं गुळवणी. जुन्या पद्धतीचं खाणं आहे मित्रांनो हे. हे बा इकडे धिरडं गुळवणी बनवायची पद्धत पण बघा कशी आहे. हे बघा अशी बनवायची राहते. हे बघा असं पीठ बनवायचं. हा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इकडं तयार झालं बघा. हे बघा आता बघा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा आता, हे बघा, हे बघा एक घास घेतला बघा. हे धिरडं गुळवणी बरं का. बनवण्याची पद्धत लय भारी. बघा कसं पीठ बनवलंय बघा. बघा किती छान पीठ आहे मस्त. टाक बरं एक. हे बघा किती छान लागत आहे मस्तपैकी धिरडं गुळवणी. जुन्या लोक पहिले खायचे. कसं वाटतंय बघा बरं, छान वाटतंय का? हे बघा आता, हे बघा इथं बघुल्यामध्ये, हे बघा इकडे एवढी बनवली. हे बघा असं तेल फिरून घ्यायचं पहिलं, थोडं तेल टाकायचं त्याच्यावर, तव्यावर. आपला तवा राहतो. हे बघा आता असं बनवायचं. हे बघा, हे बघा कसं फुलपात्राने मस्तपैकी असं फिरवायचं गोल गोल. हे बघा, हे बघा अजून टाकायचं आहे त्याच्यावर मस्त छान असं. या थोडी चूक झाली पहा, ते थोडं हे झालं. हां झालं झालं झालं, बरोबर झालं बघा. आता बघा किती मस्त छान होईल. याला म्हणत्या धिरडं गुळवणी. वरून तेल टाकायचं मस्त असं. हे बघा आता किती छान.